तरी गुड मॉर्निंग सर्वांना आणि शुभ सकाळ. आणि हे पहा, पाच सहा दिवस झालेत आणि हे पहा उडदामध्ये भरपूर पाणी थांबलेलं आहे. तरी सर्वांना बघा का शेतामधले हाल काय झालेले आहे. आणि हे पहा, आणखीन मी तुम्हाला दाखवणार आहे. आता विहीर पण तुम्हाला दाखवतो. तिसरा स्टेप आहे विहिरीचा. तर आता मी निघालो आहे विहिरीकडं. तुम्ही पाहू शकता, मी सकाळी सकाळी आलो आहे शेतात फिरायसाठी. तरी शेतकरी बंधूंनो, सर्वांना लाईक कमेंट करावं व्हिडिओला. हे पहा, मी निघालो आहे आता विहिरीकडे. पूर्ण आंब्याची बागायत आहे आपल्यापाशी, केशर आंब्याची. तुम्ही पाहू शकता. हे पहा विहीर, हे पहा विहीर फुल्ल भरली बघा, तुम्हाला दाखवतो. हे पहा, पूर्ण विहीर फुल काटोकाट भरलेली आहे. त्यावेळेस थोडीशी कम होती, पण आता पहा पूर्ण फुल भरलेली आहे. हे पहा काटोकाट. तरी जय शंभूराजे, जय शिवाजी आणि जय संविधान, जय भीम.